त्याच्या शरीरामध्ये काही चेंजेस घडणार आहेत. तर त्या सिच्युएशनमध्ये किंवा ती नवीन घरात गेल्यानंतर तिला नवीन सासू सासरे मिळणार आहेत, दीर मिळणार आहेत, जाव मिळणार आहे, नणंद मिळणार आहे. त्या सगळ्या घरामध्ये कसं जायचं, तिथं कसं राहायचं, तिथं कसं स्वतःला सामावून घ्यायचं, तर तिचं मानसिक स्वास्थ्य निर्माण होईल. तिथं जाऊन जर भागड्या भांडण करत बसली तर तिथं कुठलं मानसिक स्वास्थ्य राहील नाही. तर ह्या आपल्याकडे संस्काराची सिस्टीम होती की तू आई होणार आहे, तुझ्यामध्ये ममत्व निर्माण होणार आहे, तुझ्या शरीरामध्ये बदल घडणार आहे, ते बदल कसे होणार आहेत, काय होणार आहेत, ही खूप चांगली सिस्टीम आपल्याकडे होती. पण वर्षानुवर्ष आपण ती सिस्टीम विसरत चाललोय आणि त्या विसरत चालण्याच्यामुळे आज आपल्याला कळतच नाही की मला कोणत्या वयात काय करायचं. पंच्याहत्तराव्या वर्षी सुद्धा मला तेच काम करायचं असतं की जे मी बाराव्या वर्षी करत होतो. हा सगळा इम्बॅलन्स म्हणजे हा लाईफस्टाईल प्रॉब्लेम आहे. आलं का लक्षात? आपल्याकडे आपण खूप साऱ्या पाश्चिमात्य संस्कृतींचं आपण घेतल्यात, आपण आणि त्याचं अनुकरण करतो. म्हणजे घरात आपण आता किचन वट्टे झाले, पहिले बैठकीचा कार्यक्रम होता, पण आपल्या भारतीय महिला दिवसभर.